आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. ह्या कर्मचाऱ्यांची सेवेत राहण्याचे पात्रा पात्रता तपासणार पुनर्विलोकन समिती स्थापन एकोणीस मार्च दोन हजार पंचवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन update Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्ती वेतन एकोणीसशे ब्याऐंशीच्या नियम एक दहा चार व पासष्टनुसार सार्वजनिक हितास्तव अकार्यक्षम संशयास्पद सचोटीच्या राज्य रा शासकीय अधिकाऱ्याला शासन सेवेत मुदतपूर्व सेवानिवृत्त अधि करण्याचे अधिकार समवि समुचित प्राधिकाऱ्यांना नियुक्त प्राधिकाऱ्यांना आहेत. दहा सात दोन हजार एकोणीसच्या शासन निर्णयाने शासकीय अधिकाऱ्याची सेवेत राहण्याची पात्रा पात्रता आजमावण्याचे निकष विहित करण्यात आलेले आहेत. शासनाच्या सेवेतील वर्ग एक वर्ग दोनच्या राजपत्रित अधिकाऱ्याची वयाची पन्नास पंचावन्न वर्षापलीकडे किंवा अर्धकाली सेवेची तीस वर्षे पूर्ण झाल्यानंतर सेवेत राहण्याची पात्रा पात्रता आजमावण्यासाठी मंत्रालयीन विभागाच्या नियंत्रणाखाली पुनर्विल पुनर्विलोकनास पात्र होणाऱ्या अधिकाऱ्यासाठी सर्व मंत्रालयीन विभागांनी संबंधित सचिवाच्या मान्यतेने विभागीय पुनर्विलोकन समितीची स्थापन करणे आवश्यक आहे. वरील तरतुदीस अनुसरून शालेय शिक्षण क्रीडा विभागाच्या नियंत्रणाखाली पुनर्विलोकनास पात्र होणाऱ्या अधिकाऱ्याची वयाच्या पन्नास पंचावन्न वर्षापलीकडे किंवा अर्धकाली सेवेची तीस वर्ष पूर्ण झाल्यानंतर सेवेत राहण्यासाठी पात्र पात्रता आजमावण्याच्या दृष्टीने पुनर्विलोकन करून शिफारस करण्यासाठी खालीलप्रमाणे पुनर्विलोकन समिती स्थापन करण्याचा प्रय निर्णय घेण्यात आला आहे. सेवा पुनर्विलोकन समिती अपर मुख्य सचिव, प्रधान सचिव, सचिव शालेय शिक्षण क्रीडा विभाग अध्यक्ष, उपसचिव, सहसचिव एच डी शालेय शिक्षण व क्रीडा विभाग सदस्य, उपसचिव, सहसचिव प्रशासन सदस्य, कक्ष अधिकारी अवर सचिव प्रशासन दोन सदस्य सचिव. समितीने शालेय शिक्षण व क्रीडा विभागाच्या नियंत्रणाखालील पुनर् पुनर्विलोकनास पात्र होणाऱ्या अधिकाऱ्याची वयाची पन्नास पंचावन्न वर्षापलीकडे किंवा अर्धकाली सेवेची तीस वर्ष पूर्ण झाल्यानंतर सेवेत राहण्याची पात्रता आजमावण्यासाठी खालील निकषानुसार प्रकरणाची छाननी करावी. वयाच्या पस्तीसव्या वर्षी पूर्ण सेवेत असलेले वर्ग एक वर्ग दोनच्या राजपत्रित अधिकाऱ्याच्या प्रकरणाचे सध्याप्रमाणे वयाची पन्नास वर्ष पूर्ण होत वेळी किंवा अर्धकाली सेवेची तीस वर्ष पूर्ण होते वेळी यापैकी जे प्रथम घडेल तेव्हा एकदाच पुनर्विलोकन करण्याची सध्याची प पद्धती कायम ठेवण्यात यावी. सेवेत ठेवण्याचा निकष शारीरिक क्षमता निर्विवाद सचोटी व चांगलापेक्षा कमी नाही असा अभिलेख विहित करण्यात यावा. वयाच्या पस्तीसव्या वर्षी वर्षानंतर सेवेत असलेल्या राजपत्रित अधिकाऱ्याच्या बाबतीत वयाच्या पंचावन्न वर्ष करावयाच्या पुनर्विलोकनासाठी शारीरिक क्षमता निर्विवाद सचोटी व चांगलापेक्षा कमी नाही असा अभिलेख हा निकष विहित करण्यात यावा. समितीची कार्यकक्षा शालेय शिक्षण व क्रीडा विभागाच्या नियंत्रणाखाली महाराष्ट्र शिक्षण सेवा व सामान्य राज्य सेवेमधील गट अ, गट ब मधील पुनर्विलोकनास पात्र होणारे अधिकारी वयाच्या यांच्या वयाच्या पन्नास पंचावन्न वर्षापलीकडे किंवा अर्थकारी सेवेच्या तीस वर्षाचा कालावधी पूर्ण झाल्यावर त्यांची सेवा पुढे चालू ठेवण्यास पात्र पात्रता आजमावण्यासाठी विविध निकषानुसार पुनर्विलोकन करणे. महत्त्वपूर्ण शासन निर्णय अठरा मार्च दोन हजार पंचवीसचा हा निर्गमित झालेला आहे.